नमस्कार अ, मॅडम, एक समाजसेवा ते राजकारण हा आपला प्रवास आहे आणि दिव्याच्या राजकारणामध्ये आपण उभे राहिलात आणि एक चळवळीतलं प्रथमतः केंद्र उभं राहिलं, याबद्दल आपण काय सांगाल?
गेली पंधरा वर्षांपासून अ, समाज समाजसेवेमध्ये आपण काम करत आहोत. समाजसेवा करत असतानाही अ, आपली काही कामं अधुरी राहिलेली आहेत, तर त्यासाठी राजकारणाकडे वळलो आहे. कारण बऱ्याचशा समस्या आहेत दिव्यामध्ये. गेली पंधरा वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अ, छत्रपती श शिवाजी महाराज यांचं स्मारक होण्यासाठी आम्ही पंधरा वर्षांपासून पाठपुरावा करत असताना ऐन वेळेला अ, निवडणूक लागण्याच्या आधी या लोकांनी चौकामध्ये जाऊन जल्लोष केला, पण त्याचा पाठपुरावा आम्ही केला होता. हरकत नाही, कोणी त्याचं अ, हे घेऊ द्या, पण ते झालं पाहिजे. आणि अ, इथे सर्वात महत्त्वाचं हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल नाही आहेत आता तात्पुरते ते भा भाड्याने हॉस्पिटल आहेत, पण त्याच्यामध्ये अ, रात्री रात्रीच्या वेळेस काही झालं तर लोकांना डोंबिवली किंवा कळवा इथे जाण्याशिवाय पर्याय नाही आहे. मध्यंतरी एक महिला प्रेग्नेन्सीमध्ये रिक्षामध्येच तिची डिलेवरी झाली. ह्या सगळ्या समस्या आहेत, त्या समस्या दूर करण्यासाठी या रिंगणात उतरलोय. कारण अ, राजकारण अ, हा आमचा पिंड जरी नसला तरी सामाजिक याच्यातून आम्ही बरीचशीच कामं केलेली आहेत आणि आता लोकांनी अ, विचार करून अ, आम्हाला स- मत मतदान करावं आणि ह्या राजकारणात यश येण्यासाठी सर्वांचा आशीर्वाद मिळावा, मी हीच विनंती करेन. ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आतापर्यंत सोडवत आले, पण राजकारणात आल्यानंतर तरी अ, याहून जास्तच अ, काम करेन आणि लोकांना अ, त्याचा हे देईन.
दिव्यामध्ये महाराष्ट्राबाहेरील बराचसा मतदार आहे आणि तो मतदार मग युपी असेल, बिहार असेल किंवा कामगार वगैरे मतदार आहे. यांच्या समस्या पाहता आपल्या असं लक्षात येतं की कुठल्या सुख सुविधा यांच्याकडे नाही. त्या संदर्भात आपण काय पाऊल उचलणार भविष्यात?
तसं म्हणायला गेलं तर सुखसुविधा कोणतीच नाही आहे दिव्यामध्ये. रस्ते क जे नॉर्मली पाच वर्ष काम अ, पाच वर्ष खुर्चीत बसतात आणि मतदानाची वेळ आली की मग रस्ते करायला सुरुवात होते. गटार सांडपाणी आहे ते अ, त्याच्यामुळे बरेचसेच आजार पसरलेले आहेत. अ, सांडपाणी जाण्याचा मार्ग नाही आहे, लोकांना पिण्याचं पाणी येत नाही आहे. इथे टँकरचा व्यवसाय चालतोय, तो सर्वात प्रथम बंद करणार मी, कारण गरीब लोक टँकरनी ती तीनशे पाचशे रुपये घालून पाणी घ्यावं लागतं. पाण्याचा पहिला प्रश्न सोडवेल. हॉस्पिटलचा अ, सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे.
ह्या सगळ्या समस्या आणि बाहेरून आलेल्या लोकांनाच खरंच इथं स्थान नाहीये. मतदान इलेक्शन आलं की बाहेरच्या लोकांकडे जाऊन हात जोडतायत, पण इतर वेळेला मात्र तू भाडोत्री आहेस आणि बाहेरचा आहेस म्हणून त्याला ते प्राधान्य दिलं जात नाही. पण आता इलेक्शनच्या वेळेला मात्र भाडोत्र्यांना प्राधान्य आहे, तिथे जाऊन हात जोडून येतात, पाया पडून येतात, हे शंभर टक्के. पण बाहेरच्या लोकांनी आता विचार करावा की बाहेरचा उमेदवार निवडून आला पाहिजे, स्थानिक हा आता कुठेतरी थांबला पाहिजे, कारण ह्यांची पिढ्यानी पिढी हीच चालत असेल तर आपल्याला हा अन्याय कायमस्वरूपी सहन करावा लागेल. आज दोन हजार रुपये तुम्हाला एका मताला देतील, पण दिवसाला त्याचे पस्तीस पैसे पंचेचाळीस पैसे तुमची किंमत होते, ती पाच वर्ष तुम्हाला पस्तीस पैसे तुमची किंमत राहणार, दर दिवशी पस्तीस पैशांची किंमत. तर दोन हजार घ्यायचे आणि वोट करायचे का सर्वसाधारण मतदाराला वोट करायचं हे लोकांनी ठरवायचं, जनतेने ठरवायचं. आणि जे आज मी जे राजकारणात उतरले आहे हा जनतेचा आवाज सभागृहात मांडण्यासाठी उतरले आहे आणि त्या लोकांनी जनतेने मला संधी द्यावी आणि त्यांचे प्रश्न मी नक्की वरती जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करेन.
This is Nirbhid News. Fearless journalism.